व्यायाम करण्याची इच्छा बऱ्याच जणांची असते, परंतु व्यायाम करायचा म्हणलं की सकाळी उठायला कंटाळा येतो किंवा व्यायाम करताना ॲक्च्युली ते नकोसं वाटतं. आता हे व्यायामामध्ये प्रोत्साहन मिळण्यासाठी किंवा मोटिवेशन मिळण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगतो. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम करताना एकट्या एकट्याने व्यायाम करू नका. कुठला तरी ग्रुप बनवा, मित्रांमध्ये जा किंवा फॅमिलीसोबत व्यायाम करा. दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे छोटं लक्ष ठेवा की छोटा उद्देश ठेवा. आपल्याला खूप मोठा व्यायाम आज करायचा असं न ठरवता फक्त आज आपल्याला दहाच मिनटं चालायचं आहे एवढं टार्गेट ठरवा आणि चालायला लागा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोजचे रोज तोच रटाळासारखा एकच व्यायाम करू नका. व्यायामामध्ये बदल करा. कधी स्ट्रेंथ ट्रेनिंग करा, कधी योगा करा, कधी डान्स करा, कधी झुंबा करा, कधी नुसतं सायकलिंग करा, पोहायला जा, वेगवेगळे व्यायाम करा जेणेकरून तुम्हाला बोर होणार नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या प्रगतीचं रेकॉर्ड ठेवा. तुम्ही रोजच्या रोज त्याला ट्रॅक करा. वजन मोजा, तुम्ही किती वॉकिंग केलं आहे, किती तुमची स्ट्रेंथ वाढली, या प्रत्येक गोष्टीचं तुम्ही रेकॉर्ड ठेवा, तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. व्यायामामध्ये नियमित वेळ ठरवा. शक्यतो सकाळच्या वेळेसच उठून तुम्ही व्यायाम करून घ्या. असं केल्याने तुमच्या दिनचर्येतच ती गोष्ट ॲड होईल आणि तुम्हाला त्याची सवय होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम करताना तुम्ही गाणे ऐकत ऐकत चालायला जा किंवा जर तुम्ही इंडोर व्यायाम करत असाल तर एखादा यूट्यूबचा व्हिडिओ लावा आणि तुम्ही त्याच्यासमोर व्यायाम करत राहा. याच्यामुळं काय होतं, हा व्यायाम बोरिंग होत नाही आणि तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा मिळत राहील. धन्यवाद.